मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. या कॅबिनेटमध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आले, तर याच्यामध्ये दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसंदर्भात काही निर्णय घेण्यात आलेत का, अशी संपूर्ण माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीसांनी जरा अपडेट करण्यावर भर दिलेला आहे. त्याच्यामध्ये ई कॅबिनेट जे आहे, ई कॅबिनेट म्हणजे काय, तर त्या माध्यमातून जे काय पहिले आपण बघतो की शिपाई इकडनं तिकडं फायला घेऊन पळायचे, त्याचबरोबर सगळ्या दस्तऐवजाचा वापर व्हायचा, कागदाचा मोठ्या प्रमाणात वापर व्हायचा. तर आता कागदाचा वापर हा मोठ्या प्रमाणात जो होत होता तो कमी करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे मंत्री वगैरे आहेत त्यांना सुद्धा डॅशबोर्ड डॅशबोर्ड दिला जाईल, त्याच्यावरती सगळं त्याच्यावर ते काम करता येईल. त्यानंतर जे काय आधीचे निर्णय घेतले असेल त्याचं पुनरावलोकन करणं असेल, त्याचे संदर्भ काढणे असतील तर ते आता सोपं जाणार आहे. एकंदर ई कॅबिनेटचा जो महत्त्वपूर्ण निर्णय सामान्य प्रशासन विभागानं घेतलेला आहे त्याचा अर्थ आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे आणि कागदांचा वापर हा कमी त्या ठिकाणी करण्यात येत आहे. म्हणजे आपण बघतो मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या वेळेवर अधिकारी फाईल घेऊन किंवा कागदपत्र घेऊन इकडे तिकडे पळापळ करतात, तर ती पळापळ आता इथून पुढे मंत्रालयामध्ये आपल्याला दिसणार नाही, कारण की मंत्रालयातलं ते आता कॅबिनेट ही अपडेट झालेली आहे, ती ई कॅबिनेट आता त्याला नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा निर्णय आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचा. आपल्याला माहिती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे तेरा रस्ते आणि रस्ते विकास प्रकल्पाचे महामार्गाचे जवळपास नऊ रस्ते असे बावीस रस्ते आहेत. त्या बावीस रस्त्यांसाठी हा टॅक्सचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याला फास्टॅग हा एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात आलेला आहे. ज्या त्या व्यक्तीकडे फास्टॅग नसेल तर त्या व्यक्तीला जो काय टॅक्स आहे त्या टॅक्सच्या दुपटीनं त्या ठिकाणी पे करावं लागणार आहे. जसं की शंभर रुपये जर तुम्हाला टोल असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फास्टॅग नसेल तर तुम्हाला दोनशे रुपये पे करावे लागणार आहेत. आपल्याला माहिती आहे की शासनानं याआधी या सगळ्यांनी फास्टॅग लावावं आणि अद्ययावत यंत्रणा आपण सुद्धा वापर करावी आणि त्याचा जनतेनं जनतेला त्याच्यामध्ये सुलभता यावी यासाठी अर्ध्या किमतीमध्ये टोल टॅक्स दिला होता. कशासाठी? फास्टॅग जे लावतील त्यासाठी. परंतु आता सरकारनं जे फास्टॅग वापरणार नाहीत एक एप्रिल पासून पुढं तर त्यांना तब्बल डब्बलनं त्या ठिकाणी टॅक्स वसुली होईल. तर याच्या हे कशासाठी, तर त्याच्यामध्ये इंधन वाचतं, वेळेची बचत होते, त्यानंतर सुटसुटीतता येते, पारदर्शकता येते, वाहनांचा खोळंबा होत नाही. त्याचबरोबर सरकारी हौशे नवशे गवशे, मी या मंत्र्याजवळचा आहे, मी तो पोलीसवाला आहे, मी अमुक आहे, मी टमुक आहे, मी तो अधिकारी आहे, मी हे अधिकारी आहे, कार्ड दाखवणं ते त्या ठिकाणी पे न करणं, अशा बारा भानगडी ज्या आहेत त्या सुद्धा बंद होणार आहेत. सगळ्यांना अनिवार्य असणार आहे, ते ऑनलाईन असणार आहे, ऑफलाईन त्याचं पद्धत नसणार आहे. त्याच्यामुळं हा एक चांगला निर्णय आहे. परंतु हे सगळे निर्णय ज्यावेळेस मी शासनाच्या संकेतस्थळावर त्या ठिकाणी बघत होतो आणि खाली जे काय सीएमओ असेल वगैरे ज्यांचे हँडल्स जे आहेत त्या ठिकाणी आपण ही माहिती बघत असताना खाली कमेंट्स वाचत होतो. ती कमेंट्स वाचत असताना मला त्या ठिकाणी एक म्हण आठवली की अन्यायाविरुद्ध फुटणाऱ्या वाचेला गर्जना म्हणतात आणि मागून मागून थकला बिचारा शेतकरी, परंतु त्याच्यापर्यंत न पोहोचणाऱ्या गोष्टीलाच योजना म्हणतात. शेतकरी म्हणतो आहे की मायबाप, तुम्ही हे जे काय निर्णय घेत सुटलेला आहात, आम्हाला निवडणुकीच्या आधी तुम्ही karjmafiचं आश्वासन दिलेलं, आम्हाला निवडणुकीच्या आधी तुम्ही जे काय शेती संदर्भातले आश्वासनं दिले होते, शेतमाल भाव असेल, त्या ठिकाणी वीस टक्के एम एस पीवर अनुदान असेल, वेगवेगळे जे काय पीक विमा असेल, हे जे शब्द दिले होते ते शब्द तुम्ही पाळले पाहिजेत. ते आस लावून तो शेतकरी बसलेला आहे. त्या शेतकऱ्याकडे या सरकारनं, निर्णय घेणाऱ्या सरकारनं बघणं मला वाटतं गरजेचं आहे आणि ते सरकार लवकर बघेल. शेतकरी तुमच्याकडे डोळे लावून बघतो आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.